दुधाला हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा विजय असो. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
दूध दराच्या मागणीसाठी राज्यभर विविध ठिकाणी आंदोलन सुरू असताना अकोले तालुक्यातील गणोरे गावात आता शेतकरी पुत्रांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. शुभम आमरे आणि संदीप दराडे या दोघांनी आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली असून गणोरे गावासह पंचक्रोशीतील अनेक गावांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. दुधाला किमान 40 रुपये भाव मिळावा ही प्रमुख मागणी घेऊन गणोरे गावातील शेतकरी पुत्रांनी आमरण उपोषण सुरू केले. आम्हाला अनुदानाची भीक नको, तर आमच्या घामाचे दाम द्या, अन्यथा लोकसभेला कांद्यामुळे जसा तुमचा पराभव झाला तसा दुधामुळे विधानसभेला शेतकरी तुमचा पराभव करतील, असा इशारा आंदोलक शेतकऱ्यांनी राज्य सरकारला दिला आहे. सरकार जोपर्यंत दुधाला किमान 40 रुपये दर जाहीर करत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. या आंदोलनाचे लोण वाढत गेले तर सरकारची डोकेदुखी वाढू शकते. त्यामुळे राज्यभर सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाची दखल घेऊन सरकार दूध दरवाढी संदर्भात निर्णय घेणार का हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
खरं तर एक सगळ्यात मस्करीचा किंवा थट्टेचा भाग असा आहे की शेतीप्रधान देशामध्ये जर रक्त पिण्याचं खरं काम होत असेल, वाटोळं करण्याचं खरं काम होत असेल तर ते शेतकऱ्यांचंच होतं आणि यामुळे आम्हाला वीट आलेलं आहे. आम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहोत. आमच्या घरामधील महिलांचे आज कंबरडे मोडले. चारा वाहून असेल किंवा शेणकूर करून असेल, हा व्यवसाय खऱ्या अर्थाने महिलांचा व्यवसाय, दुधाचा व्यवसाय. आणि याच्यामध्ये आज पाण्याचा आणि दुधाचा भाव एकसारखा झाला आहे. शेतकऱ्यांचं वाटोळं करण्याचं काम चाललं आहे. लोकसभेला बसलेला झटका बघून सुद्धा यांना जर जाग येत नसेल तर आता शेतकरी रस्त्यावर उतरलेले, रोज रास्ता रोको चालू आहे, रोज आंदोलनं चालू आहे, पण तरी यांना जर जाग येत नाही आणि शेतकऱ्यांचं वाटोळं करायचं हे बंद करत नाही. म्हणून आज पुन्हा एकदा मी असेल, शुभम आमरे असेल आणि आमच्या या सगळ्या परिसरातील आढाळ विभागातील गणोरे, विरगाव, हिवरगाव, डोंगरगाव, पिंपळगाव आणि सगळ्याच तालुक्यातील किंवा तालुक्याच्या बाहेरही लोकांनी आम्हाला समर्थन दिलं आहे. या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही दोघांनी आजपासून अन्नत्याग केला आहे आणि आम्ही ठाण मनामध्ये ठरवून टाकलं आहे, आता प्राण गेला तरी बेहतर, परंतु उपोषण सोडणार नाही. मागच्या वेळी यांनी फसवलेलं आहे, स्वतः विखे साहेबांचं नाव घेऊन सांगतो, त्यांनी फसवलेलं आहे, कलेक्टर महोदयांनी फसवलेलं आहे, या सगळ्यांनी आम्हाला फसवलेलं आहे. आता जोपर्यंत 3585 गुणवत्तेच्या दुधाला 40 रुपये बाजारभाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमची ही जागा सोडणार नाही.
म्हणजे आज आमच्या शेतकऱ्यांना जर जसं विदर्भ मराठवाड्यामध्ये आत्महत्येची वेळ आली तशी आमच्याकडे आत्महत्या चालू होण्याची वेळ आली आहे. 3585 तुम्ही बाजार 27 रुपये करता आणि हे 5 रुपये म्हणजे 32 रुपये, त्याच्यातही तुम्ही 5 रुपये लुटले. आम्हाला कुठल्याही प्रकारचं अनुदान नको. अनुदान हे पोकळ घोषणा आहेत. अनुदान हे 20% लोकांना द्यायचं, जाहिरातबाजी ही 200% लोकांची करायची. सरकारला आता आम्ही भूलथापांना बळी पाडणार नाहीत. सरकारने जर अनुदान द्यायचंच असेल तर आम्हाला लिटरला 10 रुपये अनुदान आणि ते डायरेक्ट कुठल्याही प्रकारचे अटी शर्ती न करता, बिल्ले ऑनलाईन न करता, ही गाय त्या शेतकऱ्याची, ही गाय त्याची जाचक अटी, आधार कार्डवरती नाव मॅच असलं पाहिजे, बिल्ल्यालाही नाव मॅच असलं पाहिजे, त्याच्यानंतर बँकेतही नाव मॅच असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही आम्हाला भीक देता का? अहो, आमचं सगळं रेकॉर्ड तुमच्याकडे आहेत, तुमच्याकडे भेसळ चालती राज्यामध्ये 35%. स्वतः तुम्ही जर सांगता याच्यावरती कारवाई कोण करणार? ही कारवाई करण्याची जबाबदारी कोणाची आहे? सरकारची आहे ना. जर तुम्हाला सरकारमध्ये असताना आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पुण्यामध्ये बुलडोजर चालवण्याचे आदेश दिले, मग तुम्ही जर सरकारमध्ये असताना तुम्हाला काही कुठल्याही प्रकारचा निर्णय घेता येऊ शकतो. तसाच समस्त दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी 3585 साठी 40 रुपये बाजारभाव आम्हाला द्या, कारण आमची लग्नाला आलेली बहीण काम करते, आमचे म्हातारे वडील शेतात काम करतात, आमची आई शेतात काम करते, आमचे कंबरडे मोडलेले आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये आमच्या बोकांडी बसण्यासाठी 10,000 मेट्रिक टन पावडर आयात केली, म्हणजे तुम्ही आम्हाला शेतकऱ्यांची उद्ध्वस्तच करायचं ठरवलं आहे. सरकारला एकच इशारा आहे, जसा लोकसभेला कांद्यानी बाजार उठवला तसा विधानसभेला दूध सुद्धा तुमचा बाजार उठवल्याशिवाय राहणार नाहीत. त्याच्यामुळं तुम्हाला या निर्णय घ्यावाच लागेल. 3585 साठी 40 रुपये आणि अनुदान आम्हाला नकोच, तुम्ही डायरेक्ट बाजार आम्हाला द्या, एवढीच विनंती करतो.